हा आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, का म्हणजे दाढी केली कसं वाटतं नक्की सांगा बरं का मला भाऊ बहिणींनो. ते आता म्हणजे एवढं ना बरं का, म्हणजे आता काय आपले व्हिडिओ येत नाही तर ह्याच्या मागं लय मोठा बघा कारस्थान. भाऊ बहिणींनो, आता आपल्या मागं काय आता एक तवा हाय होता वाटतं डॉक्टर भाऊ बहिणींनो, लय टेन्शन आपल्या मागं. बायको नादा या ना आणि बघतोय, बघतो टॅप लावतो आता बरं का. बायको बघतो आता मी दुसरी. मग आता बायको पण मला म्हणजे भेटते का ना काय माहीत देवानं. तर भाऊ पण आता आता बायको आहे पहिलीच माझी बरं का, अजून काय नाही झालं आमच्यातलं काय, त्यामुळं थोडं मी थांबलो या. होणार आहे लवकरात लवकर मी बी लग्न करेल भाऊ बहीण दुसरं. आणि ते कसा विषय भाऊ बहिणींनो, आता तो मला सांगून सांगून काय आपल्या अजिबात उपयोग नाही बघा भाऊ बहिणींनो. काय आता करायचं मग, आले आपल्या वेळ समजा केलं बरोबर मी कारस्थान उभा केलं काय काम भाऊ बनवून काय आपलं आपल्या ह्याच्यात खोपडे खोपडे आपली म्हणजे माझ्या खोपड्यात लय म्हणजे लय त्या म्हणजे कुठलं ना कुठलं माझ्या डोक्यात का काय ना का चालत असतं बाबून. काय झालं, दाढी लागलो करायला, इथं पोरं गेलं समजा बरबाद झालं बघा माझ्या भाऊ बहिणीनं. काय सांगू तुम्हाला, सांगू जाऊ दे भाऊ बहिणींनो. येईल की आपले दाढी मिशेल की का का असा राहील ताव आहे, येईल दाढी मिशा वाढेल भाऊ बहिणींनो. म्हणजे माझ्या दाढीला वाढ आहे का ना, वाढ आहे दाढीला त्याला वाढ वाढ दबा दमाने बरं का. पण काय असं बी म्हणजे बारे म्हणजे दिसतो बरं का असा बी. पण आता म्हणजे कसं असतं ते भावा बहिणींनो, दाढे म्हणजे मिशा असल्या थोडं शोभा देते, पण या दाढी मिशा काढली ती काही म्हणजे कसं दिसतंय ती. बा आमचे म्हणजे प्रत्येक आमचे काय काय बाबा बहिणीला आवडेल, त्यांना त्यांना अजून म्हणजे काय काय त्यांना नाही आवडायचं, म्हणजे असं मी केलेलं आहे. काय ना बाबून आपलं झालं का बघतोय का पुढं का हुडकतोय काम गावानं भावा बहिणींनो, काम ना काय ना काय.
ओके, पाणी.
भाऊ बनून आपला तिकडं जायचं एखादं बी देवाला, म्हणजे आपलं देवदेव आता देवदेव नुसतं देवदेव आता करायचं, आंबाबाई करायची, काळूबाई करायचं, समजा करायचं भाऊ भाऊ बहिणीनं. त्यामुळे आपलं एवढं चाललंय बघा.
जाऊ त्या भावा बहिणींना कसं असतं आपल्या, म्हणजे या माझं म्हणजे माझ्या ह्याच्यात लिहिलं नशिबात हे लग्न होईल तुझं, असं होईल तुझं पुढं. भावा बहिणी जाऊ असं नशिबातलं असतं ती.
निघेल पाहिजे. निघेल पाहिजे.
आवाळ्यावर निघून जातो.
काय कर म्हणा काय बाबा भावा बहिणींना नुसतं म्हणजे कसं वाटतंय वर वर असं वाटतंय भावा बहिणींना.
बंद झालं.
आता आता पालखी तिकडं जायला बघा, 12 तारखेला तिकडं जाईल पालखी पंढरपुराला. लगेच इकडं 11 लगेच इकडं आकडा बघा निघा भावा बहिणींना.
पूर्ण काय
लगेच 7 लगेच
देऊन
वतलं बघा चालू त्याला सात या.
नेणार आहे.
परपंच त्याचा
आला माझा प्रपंच समजा बुडला, रस्ता पण नाही आला, समजा बुडला माझा परपंच. पण अजून डबल मला परपंच म्हणजे मी अजून म्हणजे करणार आहे.
करणार तुम्हाला
आता म्हणजे चांगले
डबल छावणी करणार.
पोरगी भेटली का नाही भावा बहिणींना?
पहिली मूठ नाही काय होत कात्रीला, नाही काय होत.
जात
भावा बहिणींना असं होतं.
मी लावतो की पुन्हा ते ह्याच्यावर लावून देतो.
बघू आता कसं होतंय बघू. यांचे आता डिवोर्स झाल्याशिवाय काय लग्न मला करता येत नाही, जसं संचिटा झाल्याशिवाय. त्यांना म्हणतो गेला लावा लावा, तर ते म्हणतात लावायचे ना पोरगी आमची. मग काय आता मग शेवट तिथंच आपल्याला ते कराय भाऊ बहिणींना. शेवट आपल्याला काय तिथंच आपल्याला आहे बघा पर्याय, डायरेक्ट सोनचिट्यांना देऊन टाकायची, आपलं आपलं व्हायचं बघा मोकळं.
आपला आवाज
चला भावा बोलून ना कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा.
देऊ का?
Bye bye.
हो.